नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहे, खूप खूप धन्यवाद. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. हे पहा, याच्यात आपण बाजरी पेरली होती बरं का, आणि सर्व बाजरी आता काढून झालेली आहे. काल जवळजवळ 9-10 माणसे होती बरं का बाजरी काटायला. आपण पहिल्यांदा ट्रॅक्टरच्या मशीनने कापून टाकली बरं का खाली, आणि मग एक दिवस त्याला सुकून दिली थोडी, आणि दुसऱ्या दिवशी आपण बाजरी मजूर लावून घरचे काही माणसं असं करून सगळे काटून घेतले बरं का आपण. हे पहा, सगळे कणसं काढून घेतलेत. आता फक्त खाली हे बाजरीचे ताटं राहिलेले आहेत, त्याला सरमाड म्हणतात आमच्याकडं. तुमच्याकडे काय म्हणतायत ते कमेंट करून सांगा. बाजरीच्या ताटाला आमच्याकडे सरमाड म्हणतात. तर आपण काल 9-10 माणसे लावले काटायला, कणसे काटून घेतले, लगेच 2 ट्रॅक्टर लावले मागं, आणि ट्रॅक्टरमध्ये कणसं टाकून आपण इथं पाऊस पाणी येईल भिजन म्हणून आपण आपल्या घरापाशी नेऊन अंगणात नेऊन टाकलेले आहेत, कागदावरती आथरवलेले आहेत. आणि आता 2 दिवस त्यांना चांगलं ऊन तापून द्यायचं, आणि 2 दिवस ऊन तापलं का मग बाजरी करायची बरं का. आणि काही बाजरी आपण केली पण आहे बरं का. तर जवळजवळ 9-10 कट्टे आपण वाट्याने दिली होती, 15-20 कट्टे झाले, 20 कट्टे झाले, तर आपल्या वाट्याला 15 कट्टे आले बरं का भाऊ. 15 कट्टे आपल्याला बाजरीचे आलेत. आणि आता आपण काही वाळायला घातली, काही अजून राहिली बाकी बरं का. तर अजून काही काढायची पण राहिलेली आहे पहा इकडं, अजून बाजरी काही काढायची राहिलेली आहे. तर वाटेने दिली होती आपण एका जणाला, त्यांनी वाटेने बाजरी काढली त्यांनी. आता आपल्याला 9-10 कट्टे वाट्याला आलेत, अजून काही वाट्याला येतील, अजून काढायची राहिलेली आहे. तर आता ती आपण वाळायला टाकलेली आहे बरं का. आणि आता बाजरीचं रान मोकळं झालं आहे म्हणून ह्या जवळच बांधाच्या कडेला आपण शेळ्या चारत आहे. टणटणीचा वगैरे पाला खातात शेळ्या, टणटणीचा पाला खूप आवडीने खातात. हे पहा, ह्या टणटणी म्हणतात आमच्याकडं, तुमच्याकडे काय म्हणतात याला माहीत नाही. हे पहा, असे दाणे येतात याला, हे पहा असे दाणे येतात आणि खूप आवडीने पाला खातात याचा शेळ्या. टणटणी आहे, चंदन आहे, वेलाचं गवत आहे, तर खूप आवडीने खातात शेळ्या याला. हे पहा, वर उड्या मारून टणटणीचा पाला खात आहे.
लिंबाचा पण पाला खातात बरं का. आणि लिंबाचा पाला चांगला असतो बरं का शेळ्यांना. तर दररोज त्यांच्या जेवणामध्ये देत जा थोडा कवयनी. आणि हे पहा, एक बाजरीचा प्लॉट अजून आपला काढायचा राहिलेला आहे बरं का. तर तो आज उद्या काढणार आहे. अजून एक प्लॉट काढायचा राहिलेला आहे बा बाजरी. हे असे कंचे आहेत त्याचे. आणि बाजरी खूप मस्त छान झाली बरं का. हे पहा, ही बाजरी आहे. एका दाण्यापासून किती दाणे तयार झालेत पहा, असंख्य दाणे तयार झालेत. आपण एकच बीज पेरला होता. हा एका बाजरीच्या दाण्यापासून, मोडापासून किती असंख्य दाणे तयार झालेत पहा. हे कणीस आहे. तर आपला व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता हे पहा, शेळ्या टणटणीचा पाला खातात, शेणाचा पाला खातात. तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.